कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम free.
तुमचं लग्न कसं जमलं?
माझंही अरेंज मॅरेज आहे, पण त्या आत्याच्या मुलाला दिलेलं मला.
म्हणजे लव्ह मॅरेज आहे.
हा, म्हणजे लव्ह विथ अरेंजच.
मग लव्ह मॅरेज आहे ना, तुम्ही काय उगाच अरेंज मॅरेज कसं काय?
आता आम्ही ओळ- बघितलं नव्हतं एकमेकांना. म्हणजे त्यांच्या मामाच्या लग्नालाच आम्ही म्हणजे भेटलेलो, पण मी लहान होती तेव्हा.
कितवीत होता तेव्हा तुम्ही?
तेव्हा मी असेल आठवीत वगैरे.
आठवीत.
हम्म.
पण त्यांना आठवतंय सगळं?
त्यांना आठवतं, आमचे फोटो आहेत म्हणजे जोडीने काढलेले. पण ते आता ते नाही माहिती, लग्नानंतर दिसले त्यांच्या मा- त्यांच्या मामाचे लग्नाचे फोटो जेव्हा आले ना तेव्हा दिसले ते की हे लहानपणापासूनच मागं लागलेली ही नवऱ्याच्या, <laughs> असं मला सगळे चिडवतात.
मग हे कसे काय काढले जोडीने? दिसले कसे पण? मग खरंच आहे.
<laughs>
नमस्कार, बोला.
नमस्कार. माझं माहेरचं नाव श्रद्धा पुंडलिक गोसावी आणि सासरचं नाव श्रद्धा भूषण गोसावी आणि माहेर आहे नाशिकचं आणि सासर आहे ऐरोलीचं.
हम्म, आता कुठे राहता?
हं. आता ऐरोलीतच राहतो.
ऐरोलीत. तुम्ही सगळे ऐरोलीत राह
हं.
नाही, मी
हां.
ऐरोलीच आम्ही.
नाही.
नाही नाही तुम्ही
मी
आधी आम्ही ऐरोलीमध्येच राहायचो, तिथे जमलो. मग आता इथे आम्ही
मैत्री.
मैत्री आमची ऐरोलीचीच आहे.
स्वतः हां, जिथे मग आता थोडं दोघी तिघी आम्ही दुसरीकडे
ऐक,
थोडे शिफ्ट झालो, पण मैत्री आमची सगळी ऐरोलीची.
राहायला गेलो, शिफ्ट झालो. ऐरोलीचीच आहे.
मग घरी कोण कोण?
अ, सासू, अ, जाव, दीर आणि नणंद.
सासूबाई कशा आहेत?
मस्त आहे, ॲक्टिव्ह आहे खूप.
तुम तुम्ही कशा वागता त्यांच्याशी?
अ, जशा त्या वागतील तशाच वागते.
म्हणजे म्हणजे
मी मी फ्रँकली आहे, ते पण फ्रँकली आहे.
होय ना,
हो, त्यांना माझा राग येत नाही, मला पण त्यांचा राग येत नाही लवकर. एकदम आम्ही बोलून फ्रँकली दोघी पण, जे आहे तोंडावर,
तिथले तिथे
तिथल्या तिथे.
नाही, फोडणीला लगेच घालता हो ना.
हो.
तिखट मिरची सारखं.
पण सासूबाई मुलाची बाजू जास्त घेतात की तुमची?
नाही, तसं काही नाही. त्या दोघ जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे.
नमस्कार, बोला.
नमस्कार. माझं सासर अ, आपलं ऐरोली आणि माहेर अ, सुरत.
आणि नाव?
अ, राणी संजय शां अ, राणी संजय बावा आणि राणी शांताराम गोसावी हे सासर.
सासर.
हं.
तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली?
लग्नाला आता एकवीसवं चालू आहे मला.
एकवीस.
हो.
आणि तुमचं कसं जमलं होतं?
माझं म्हणजे मी शाळेच्या सुट्टीमध्ये आली होती आणि माझे मिस्टर आहे ना, त्या काकाच्या मुलीला बघायला आले होते.
कुठे?
अ, सुरतलाच.
सुरत.
हां. तर अ, तिला नापसंत केलं आणि मला पसंत केलं तिथं.
हे
<laughs> म्हणजे ती हाईटला खूप छोटी होती आणि मी हाईटला थोडीशी उंच वाटत होती ना, मग तिला नापस <laughs> मग तिला नापसंत केलं आणि मला पसंत केलं.
आता दोन खुर्च्या दिल्यात तुम्हाला, पसंत केलं.
हो.
अरे वा, एकवीस वर्ष झाली लग्नाला.
हो, मुलगा पण आहे माझा एकवीस वर्षाचा.
अरे मुलगा पण एकवीस वर्षाचा आहे.
दोन मुलं आहेत. एक अ, सतरा वर्षाचा आहे, एक एकवीस वर्षाचा आहे.
अरे वा. नमस्कार, बोला.
नमस्ते. माझं नाव नेहा रवींद्र सोळुंके. माझं माहेर अमळनेर बोहरा आणि सासर यावल चिंचोली.
खानदेश.
खानदेशी.
खानदेश.
आम्ही तिघं
खानदेशी.
आम्ही खानदेशी आहेत.
खानदेशी आहोत आम्ही. माझे मिस्टर फॉरेस्ट डिपार्टमेंटला आहेत कामाला.
जंगलात असतात.
हो, <laughs> जंगलात असतात.
हा, म्हणजे खरंच?
हो, जंगलात असतात.
नाही, <laughs> फॉरेस्ट डिपार्टमेंट, वन वनरक्षक आहेत ते.
हो, पण ते कुठे असतात सध्या?
ते इथे बोरीवली नॅशनल पार्कला आहेत.
म्हणजे जंगलातच. मग त्यांना घरी पण जंगलात असल्यासारखं वाटतं ते येतात तेव्हा?
नाही. नाही, आता मला बाळ आहे.
वाटत असेल बोलण्यावरून.
<laughs> मला बाळ आहे लहान आता दोन वर्षाचं, त्याच्यामुळे बरं जसं आमचं लग्न झालं होतं ना नवीन नवीन, तेव्हा जास्त भांडायचो आम्ही दोघं.
हो,
ते शांत स्वभावाचे आहेत आणि माझा थोडा तापट स्वभाव आहे.
मग तुम्ही डरकाळ्या.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.